आम्हाला भगवंत इतका सहज सोपा सुलभ करून दिला. करतळी आवळे तैसा हरी, हरिपाठामध्ये माऊली म्हणतात, असा समोर हरी आणून दिला. एका हरिपाठासाठी हजार 100 वेळा 1000 वेळा पाय धरले ना ज्ञानोबांचे तरी ते कमी होतील. थोडा वाढवा अजून तानपुऱ्याचा. vithal vithal vithal. काय दिलं तुकोबारायांनी देवाला? काय दिलं? आता माझ्या भावा भाव दिला. तुकोबारायांनी भगवंतांना श्रद्धा दिली, भाव दिला. अत्यंत प्रेमळ भावाने भगवंतांची उपासना केली, भक्ती केली. आम्ही काय देतो? त्यांनी आपल्याला काय दिलंय याचा जर उल्लेख आणि गोषवारा काढला तर आम्हाला मोठी यादी बनेल आमची, देवानी आपल्याकरता काय काय दिलंय. सगळ्यात पहिली गोष्ट, अव्यंग देह दिला. शरीर दिलं उत्तम, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत अव्यंग देह दिला. देवे दिला देह भजना गोमटा. बर तो देह कशा करता दिलाय? भजना करता की भोजना करता? काय म्हणणं आहे तुमचं? एकाला विचारलं, म्हणले आपण कशासाठी जगतो? तो म्हणला ताई त्यात काय अवघड आहे, खाण्याकरता जगायचं. ऋणंकृत्वा घृतम पिबेत, चार्वाकाचं तत्वज्ञान लोकांनी आचरणात आणलं. म्हणले कर्ज काढा आणि तूप खा, तूप खा, पण खा. आयुष्यभर कशासाठी जगतो आपण? खाण्यासाठी. बरं खातो कशासाठी? जगण्यासाठी. म्हणले तेवढ्यातच फिरतोय आम्ही, याच्या पलीकडे काय? मला येऊन करायचंय काय? तुकोबाराय म्हणले देवा मी तुला भाव दिला, कारण तू मला इतकं दिलं इतकं दिलं की त्या ऋणातनं मी उतराई नाही होऊ शकत. आणि आता भगवंताला देण्याची वेळ आली तेव्हा तुकोबाराय म्हणतात मी तुला माझी भक्ती दिली, मी तुला माझा भाव दिला, तुझ्या चरणावर सर्वस्व अर्पण केलं. आपण सर्व देतो पण स्व देत नाही. खूप लक्ष देऊ नाही का? आपण स्व देत नाही, स्व आपल्याकडे ठेवतो. मी माझं, अहंता आणि ममता या दोन गोष्टी फार घातक आहेत आमच्या अध्यात्मासाठी. आम्ही सर्वस्व द्यायला तयार होत नाही. वास्तविक एका अवयवामध्ये जरी बिघाड झाला की नाही आपल्या, तरी सुद्धा किती पंचायत होते बघा. सगळं दिलंय, फुकट दिलं, काही घेतलंय आपल्याकडून? नाही. एक वाटसरू असा रस्त्याने निघालेला, शेतात नांगरणीचं काम चालू आहे. जुना काळ, जुना दृष्टांत आहे. बैल जुंपलेली पूर्वीची शेती. आता बैलांची होते का इथं नांगरणी? बैलांनी होते नाही ना, आता नाही राहिलं. पण बैलांनी नांगरणी चालली होती, बैल जुंपली होती नांगराला आणि छान चालू होतं काम. शेजारच्या गावचा वाटसरू रस्त्याने निघाला आणि तो म्हणाला, पाहुणं हा रस्ता कुठे जातो? तो शेतकरी म्हणला, माझी बैल विकायची नाहीत, चांगली धिप्पाड आहेत, ताकदवान आहेत, माझी बैल नाही विकायची. दुपार झाली, माध्यान्ह झाली, बायको भाकरी डोक्यावर घेऊन आली आणि म्हणली, धनी बैलांना मोकळं करा, चारा पाणी घाला आणि जेवायला बसा. त्यांनी पहिला घास तोंडात उचलून घातला आणि त्याला ते आठवलं, शेजारच्या गावचा माणूस आला होता, बैल विकत मागत होता. त्यांनी बायकोला सांगितलं, अगं कोण कुठल्या गावचा? म्हणला, बैल माझी बैल जोडी विकत मागत होता, मी सांगितलं मी देणार नाही म्हणून. ती म्हणली, अहो मी नाही केली, सुननं केली.
मी नाही केली भाजी. तिला वाटलं भाजीत मीठ कमी आहे म्हणून माझ्यावर ओरडतायत की काय. तिनं मनात विचार केला, आता घरी जाऊन तिला बघते, लग्नाला एवढे दिवस झाले, प्रपंचाला एवढे दिवस झाले, अजून मिठाचा अंदाज नाही, भाजीत मीठ किती घालायचं त्याची अक्कल नाही. म्हणाली जाते घरी, बघते तिच्याकडं. म्हणून ती गेली आणि सासूबाईंनी जो तोंडाचा पट्टा सुरू केला सुनबाईवर, आणि मग काय हो, तिला इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं. ती म्हणाली, मी एवढे दिवस इमाने इतबारे प्रपंच करते, संसार करते, सगळ्यांचं सगळं करते, रांधावाडा उष्टी केडा आलं गेलं सगळं बघते, माझी या घरात काडीची किंमत नाही म्हणाली. आणि असं करता करता म्हणाली, येऊ दे संध्याकाळी घरी यांना, मग सगळं सांगते. आणि यजमान संध्याकाळी कामावरनं येताना एक काम असायचं त्यांना, गिरणीतनं पिठाचा डबा घेऊन यायचा. तर डोक्यावर पिठाचा डबा घेऊन उमऱ्यात पाऊल टाकल्याबरोबर हिने हिचा पट्टा सुरू केला, या घरात मला काडीची किंमत नाही, जरा भाजीत मीठ इकडे तिकडे झालं तर सासूबाईंनी लगेच माझा पान उतारा केला. जातेच म्हणली मी पिशवी घेऊन संध्याकाळी, असं म्हणायला. आणि तो म्हणला, अगं गिरणीतच गर्दी होती, त्याला मी तरी काय करू. vithal vithal.